राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या कुटुंबात आता दोन नव्या सदस्यांची भर पडली आहे. हे दोन सदस्य कोणी माणसं नाहीत, तर भारतीय गोवंशाच्या जगातील सर्वात लहान उंचीच्या गोवंश मानल्या जाणाऱ्या पुंगनूर जातीच्या गायी आहेत. विशेष म्हणजे मंत्री सरनाईक यांनी या दोन गायींना दत्तक घेत त्यांना चक्क आपलं नाव देखील दिलंय. राधे प्रताप सरनाईक आणि श्याम प्रताप सरनाईक असं या दोन्ही गायींना सरनाईक यांनी नावं दिली आहेत. या दोन्ही गायींचा सांभाळ सरनाईक आपल्या घरातच करणार आहेत. तर दुसरीकडे धाराशिवमधील पूरग्रस्त शेतकऱ्यांना येत्या अठ्ठावीस डिसेंबरला सरनाईक यांच्याकडून एकशे एक गीर जातीच्या गायींचं वाटप देखील करणार असल्याची घोषणा सरनाईक यांनी केली.
शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना मी मदत करेन आणि एकशे एक गाई गोदानच्या स्वरूपात त्यांना त्याचं वाटप करेल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मी जेव्हा दौऱ्यावर गेलो होतो तेव्हा आम्ही सगळ्या त्या गावाची परिस्थिती बघितली आणि गोधन गेल्यामुळे अनेक शेतकऱ्यांचं अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं, कारण जोडधंदा म्हणून तो दुधाचा व्यवसाय ते लोक करत होते. आणि त्यामुळे मी हा निर्णय घेतला की शेवटी एकनाथ शिंदे साहेबांनी गाईला, गोमातेला राज्यमातेचा दर्जा गेल्या वर्षी दिलेला आहे, तर आपलं कर्तव्य आहे की ज्या जिल्ह्याचे आपण पालकमंत्री आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अशा पद्धतीनं जर काही आपण मदत करू शकू तर ते योग्य होईल. आणि मी अशा वेगळ्या टाईपच्या गायी घेण्यापेक्षा गीर गायी शोधण्यासाठी माझ्या सगळ्या लोकांना पाठवलं. काही लोक गुजरातला गेले, काही लोक आंध्र प्रदेशमध्ये गेले, काही कर्नाटकला गेले आणि आतापर्यंत जवळजवळ आता सत्तर एक गायी आम्ही जमा केलेल्या आहेत. त्या म्हणजे प्रामुख्यानं गीर गायी आहेत ज्या दिवसाला किमान बारा ते पंधरा लिटर दूध देतात. आणि त्याच दरम्यान त्या गायी शोधता शोधता ही ह्या गायी आम्हाला दिसल्या आणि त्याचे व्हिडिओ माझ्या सगळ्या जेव्हा लोकांनी पाठवले तेव्हा मी स्वतः हा विचार केला की आपण लोकांना जर गायी देणार आहोत तर आपलंही कर्तव्य आहे, कारण स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी ह्या पुंगनूर गायी त्यांच्या बंगल्यामध्ये ठेवत असतात, तर आपणही का ठेवू नये. कारण माझ्या नातवाला ह्या पुंगनूर ह्या गायीबद्दल फार प्रेम आहे.